आज मी शेवग्याच्या पानांची भाजी तयार करणार आहे. त्याच्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेत. हाईट वाढते, हाडांसाठी शेवग्याची पानं ही चांगली आहेत. ही शेवग्याची पानं जर सुकवलीत, वाळवलीत, घरातच वाळवायची आणि त्याची पावडर जर रोज दुधामध्ये खाल्लीत तरीसुद्धा ही खूप औषधी आहे. अशी खूप औषधी गुणधर्म असलेली ही भाजी आज तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, Alibag Chi Chavमध्ये खूप खूप स्वागत. आज मी अशी पालेभाजी तयार करणार आहे. त्याच्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेत. हाडांसाठी, केसांवर, खास करून हाईट वाढण्यासाठी, अशा विविध आजारांवर उपयुक्त अशी ही पालेभाजी आहे. तुमच्या लक्षात आलेलंच असेल, पावसाळ्यामध्ये छान अशी शेवग्याच्या झाडाला कोवळी पानं येतात आणि पाऊस पडतो, त्याच्यामुळे पानंसुद्धा स्वच्छ असतात आणि त्या स्वच्छ पानांची आज मी मस्त अशी पालेभाजी तयार करणार आहे, झटपट होणारी. आता पावसाळ्यामध्ये शेवग्याच्या झाडाला छान अशी पालवी येते आणि ही पानं अशी कोवळी आहेत आणि ह्या कोवळ्या पानांची आज मी शेवग्याची भाजी तयार करणार आहे. तर ही आपण जेव्हा फांदी आणतो तर एक एक पान काढायला वेळ लागतो, पण मी काय केलेलं आहे, आदल्या दिवशी त्या फांद्या काढून आणलेल्या आहेत आणि एका पिशवीमध्ये ठेवून द्यायचे प्लास्टिकच्या. आपोआप सगळी पानं अशी निघतात आणि ती फांदीवरचे जे जे काट्या असतात त्या वेगळ्या होतात. तर अशी ही झालेली आहे, म्हणजे मला जास्त वेळ लागलेला नाही साफ करायला. ही पानं अशी वेगळी झालेली आहेत आणि थोडीशी काही अशा काट्या वगैरे असतील तर त्या काढून टाकायच्या आहेत. तर आता ही पानं काढून घेतलेली आहेत आणि आता ही दोन पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेते आणि बारीक कापून घेणार आहे. पानं आहेत ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवायची, बालदीमध्ये पानं टाकून घ्यायची आहेत आणि पाणी भरपूर घ्यायचं. मग ती पानं आहेत ती वरती अशी येतात आणि ते काट्या वगैरे असेल ते खाली बसतात. आणि ही आता धुवून झालेली आहेत पानं, आता बारीक कापून घेते. तर पानं आहेत ती कापून घेतलेली आहेत आणि इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, मिरची आहे, लसणाच्या पाकळ्या बारीक केलेल्या आहेत आणि ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता फोडणीला देऊन घेते. इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. पालेभाजीला तेलाचं प्रमाण जरा जास्तच घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग, थोडंसं जिरं आणि इथे कांदा घालून घेणार आहे, लसण आणि मिरची घालून घेणार आहे. जेवढी भाजी आहे त्या प्रमाणानुसार मिरची घेतलेली आहे. काही भाजी आहे ही शेवग्याची, ती भाजूनसुद्धा पानं भाजतात आणि भाजी तयार करतात, पण मी ह्या पद्धतीने तयार करणार आहे. ह्या पद्धतीने खूप चविष्ट ही भाजी होते शेवग्याच्या शेंगांची.
चिमूटभर हळद आणि कांदा आहे तो फक्त मऊसरच करून घेणार आहे. कांदा आहे तो मऊसर झालेला आहे, जास्त हे करायचं नाही, कांदा मऊसरच फक्त करून घ्यायचा आहे. आणि आता शेवग्याच्या पानांची भाजी घालून घेणार आहे. भाजी आहे ती कांद्यामध्ये ढवळून घेतलेली आहे आणि मी लगेचच ओलं खोबरं घालून घेणार आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे, पण मिठाचं प्रमाण कमी घेणार आहे, का भाजी तयार झाल्यानंतर थोडी कमी होईल म्हणून. तर झाकण ठेवून देते, झाकण फक्त 1 मिनिटच ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. तर झाकण काढून घेणार आहे आणि ढवळून घ्यायची. आता झाकण ठेवून देणार नाही, आता अशीच तयार करून घ्यायची आहे. मस्त झालेली आहे शेवग्याच्या पानांची भाजी आणि खूप चविष्ट लागते ही. आणि शिवाय ह्याच्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेत आणि ह्या पद्धतीने केली तर मुलं वगैरे अगदी आवडीने खातात, एवढी छान लागते भाजी. आणि अगदी आता 1-2 मिनिटात तयारच होईल. शेवग्याच्या पानांची भाजी तयार झालेली आहे आणि ही पानं एकदम कोवळी होती, त्याच्यामुळे अगदी झटपट झालेली आहे. तर मी गॅस बंद करून घेते. शेवग्याच्या पानांची पौष्टिक अशी छान भाजी तयार झालेली आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.